नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे वीकेंड. वीकेंड म्हणजे सॅटर्डे होता. सॅटर्डेला थोडंसं लेटच उठणं होतं आणि लेट उठलं तरी पण नाश्ता वगैरे करायलाच लागतो, कारण भूक लागलेली असते. माझ्या मिस्टरांना नाश्त्यामध्ये शेवया वगैरे म्हणजे आवडतात त्यांना. सो इन्स्टंट होतात, फक्त दूध बॉईल करायचं आणि शेवया बॉईल करायच्या. आणि ह्या homemade शेवया आहेत, तर एक पाच मिनटातच बॉईल होतात आणि त्याच्यामध्ये काही मैदा वगैरे मिक्स नाही आहे. माझ्या मम्मीने घरी बनवलेल्या आहेत आणि माझ्या सासूबाईंनीही दिल्या होत्या थोड्याशा, तर त्या संपून गेल्या आणि आता ह्याही संपतील, म्हणजे मला संपवायच्याच आहेत, कारण आता इंडियाला जाऊ तीन चार महिन्याने, तर दुसऱ्या घेऊन येऊ आम्ही त्यामुळे. सो इथे शेवया वगैरे बॉईल झाल्यानंतर मी गाळणी असते एक मोठी आपली गाळणी असते, तर त्याने गाळून घेणार आहे आणि मग त्यानंतर त्या गाळल्या की त्याच्यामध्ये दूध आणि गूळ ॲड करायचं आहे. आणि आजची स्पेशल रेसिपी म्हणजे आज मी बनवणार होते हरभऱ्याचा पाला, जो माझ्या मम्मीने मला पाठवला होता, तर वाळलेला पाला त्याची भाजी. तर मी इथे मिक्सरमध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरी आणि कच्चे शेंगदाणे घालून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालून मिक्सरला छान वाटून घेतलं. आणि खरं तर ही भाजी मी पहिल्यांदाच बनवणार होते, हरभऱ्याच्या वाळलेल्या पानांची भाजी. तर कशी लागणार आहे सुरुवातीला मला माहिती नव्हती, अजिबात आयडिया नव्हती, परंतु मी ट्राय करायचं म्हणून पालक जशी मी बनवते हटून पालक, तर तशीच बनवायचा प्रयत्न केला. आणि इंडियाला आपल्याला आंबट चुका वगैरे भेटतो, तर आपण एक टहाळा आंबट चुक्याचा एका गड्डीमध्ये वगैरे पालकच्या टाकला तर भाजी खूप सुंदर टेस्टी लागते. तशा प्रकारे मला हरभऱ्याच्या पाल्याची भाजी लागली. तर खरंच सांगते, मी खूप थोडाच घेतला होता पाला, कारण जास्त पाला म्हणजे संपेल असं वाटत होतं की संपल्यावरती पुन्हा खायला इच्छा झाली तर कसं करणार, म्हणून मी एकदम थोडा पाला घेतला, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे बेसन पीठ ॲड केलं आणि छान मिक्स करून घेतलं हाताने. आणि एकदम बारीक, म्हणजे तुम्हाला जेवढं मिक्स होईल ते बारीक, जेवढं पाला तुटेल, जेवढा पाला बारीक होईल तेवढं म्हणजे चांगलंच आहे, खूप छान लागते टेस्टला. आणि तेलामध्ये इथे मी मिक्सरला जे बारीक केलं होतं मटेरियल ते डायरेक्ट घातलं, हळद वगैरे काही घालायची नाही. ऑलरेडी जिरी मी मिक्सरला वाटताना टाकली होती, सो त्यामुळे तुम्हाला घालायची गरज नाही आहे. आणि अशा प्रकारे पाणी वगैरे टाकून घ्यायचे. पाण्याला छान बॉईल आला की मग त्याच्यामध्ये आपण हरभऱ्याचा पाला जो बेसन पिठामध्ये मिक्स केला होता तर तो पेरायचा आहे. आणि इथे आपली भाजी बॉईल होईपर्यंत, म्हणजे भाजीसाठी जे पाणी टाकलेलं आहे तर ते बॉईल होईपर्यंत मी मिक्सर क्लीन करून घेतला होता. कारण मला असं रोज नाही जमत, राघव असतो तर राघवसारखा मागे मागे पळत राहतो. तर आज माझ्या मिस्टरांना सुट्टी असते, त्यामुळे मग मी आज मिक्सर वगैरे काहीतरी एक आयटम क्लीन करायचा म्हणून मिक्सर क्लीन केला. आणि अशा प्रकारे इथे मी छान आपलं पीठ आहे जे हरभऱ्याच्या पाल्यामध्ये मिक्स केलं होतं तर ते हटून घेतलं बॉईल आल्यानंतर. आणि अशा प्रकारे झाली होती आपली हटून हरभऱ्याची भाजी तयार. तर खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती. आणि इथे लगेचच भाकरी तयार झाली होती ज्वारीची. आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर कोणतीही हटून भाजी खूप टेस्टी लागते. सो मी आज ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. आणि यानंतर माझी चालू झाली होती क्लिनिंग, कारण सध्या मला असं होतं की डीप क्लिनिंग करायला फक्त मला वीकेंडच सापडतो, कारण मा राघव मी जर क्लिनिंग वगैरे करत असेल तर माझ्या पुढे पळतो, त्यामुळे मग मी शक्यतो तो जागा असताना वगैरे किंवा म्हणजे वीकडेजमध्ये झोपल्यानंतरच करायचा प्रयत्न करते, परंतु तरीही घाईघाईमध्ये डीप क्लिनिंग होणं करणं होत नाही. सो त्यामुळे आज मी जरा छान स्वच्छ आणि आरामात क्लिनिंग करत होते, कारण आज माझे मिस्टर घरी होते. आणि इथे मॅट्रेस सरकू नये म्हणून त्याच्यासाठी नॉन स्लिपरी कापड आहे खाली, ते टाकायला लागतं आणि मग मॅट्रेस टाकायला लागते. त्यानंतर संध्याकाळी मी लगेच चहा ठेवला, कारण कामामध्ये दिवस कसा निघून गेला माझं मलाच समजलं नाही. तर इथे माझे मशीनचे क्लोथ देखील वा म्हणजे रेडी झाले होते सुकवण्या सुकवायला टाकण्यासाठी, तर लगेचच तेही टाकून घेतले, भांडीही लावून घेतली. थोडासा आराम केला होता मी, असं नाही की नाही, कारण आरामाचीही गरज असते. आणि त्यानंतर चहाही छान बॉईल झाला आणि दुपारची जी भाजी राहिली होती तर तीही मी काढून ठेवली, कारण भा भांडे वगैरे वॉश करायचे होते मला. इथे आज मी गूळ देखील फोडून ठेवला, भरपूर सारी कामं केली आणि त्यानंतरच चहा घेतला. आणि सगळी कामं आवरल्यानंतर जेव्हा तुम्ही निवांत बसून चहा पिता तर ती फिलिंग खूप छान असते. तर आम्ही दोघांनी आरामात चहा घेतला आज. आणि त्यानंतर मग आम्हाला बाहेर देखील जायचं होतं नेस्टोला. तर अजून प्लॅन म्हणजे असा ठरला होता की जाऊ किंवा नाही, दुसरीकडे जाऊ, परंतु माझ्या मिस्टर आज मला घेऊन गेले होते सहारा सेंटरच्या नेस्टोला. परंतु त्याआधी मी म्हटलं की भाजी बनवून ठेवेल. सो इथे मला भेंडीची भाजी बनवायची होती आणि इथे पाहू शकता टू पॉईंट ट्वेंटी फायची भेंडी होती एवढीशी, म्हणजे जवळ जवळ पन्नास साठ रुपयांची, खूप थोडी होती. तर कवळी कवळी होती म्हणून मी तेवढीच आणली, कारण भाजी कवळी म्हणजे भेंडी कवळी नसेल तर करकर लागते, शिजत नाही लवकर. सो त्यामुळे मी फक्त कवळी आणली होती. आणि असा विचार केला होता की मी भरली भेंडी वगैरे बनवेल, परंतु माझ्या मिस्टरांना कांदा घालून हवी होती. सो मग मी कांदा घातला आणि हिरवी मिरची, लसूण, जिरी मिक्सरला बारीक करून घेतली. आणि अशा प्रकारे भेंडी छान पुसून घ्यायची. सुकी केली की चिकट होत नाही भेंडी, त्यामुळे मग मी छान वॉश केली, टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवली आणि इकडे लगेचच लसूण, हिरवी मिरची आणि जिरी मिक्सरला बारीक करायला काढले आणि कांदाही चिरून घेतला सोबतच. तर अशा प्रकारे तोपर्यंत थोडीशी भेंडी म्हणजे सुकली होती, तर अजून छान मी प्रेस करून सुकवून घेतली आणि त्यानंतर छान बारीक कट करून घेतली.
फ्रेंच कॉफी असणार आहे.
या मंडेला?
हा.
अच्छा, तू झाला का सॉन्ग रेडी? हे कोणी बनवलंय का?
मी.
अरे मस्त बनवलंय, मस्त आहे. कुठून आयडिया भेटली तुला बनवायची? हम्म?
मी फोनमधून बघितलं.
अच्छा, यूट्यूबवरून.
हा.
पहिले मी Cards बनवले, मग मी कार्ड्सवरती असं नाव टाकले, मग मी असे पॉ असं पॉकेट बनवले, मग त्याच्यात मग ते ते कार्ड्स मी त्याच्यात ठेवले त्या पॉकेटमध्ये आणि मी हा स्टँड बनवला आणि आणि मी त्याच्या ते पॉकेट्स चिकटवले आणि मी हे नोट्सचं काढलं आणि मग मी डेकोरेट.
Nice. मग तू क्रिएटिव्ह गर्ल झाली आहेस. व्हेरी गुड. आणि तुला काय, तुला पण खायची भेंडीची भाजी चपाती देऊ? देऊ भेंडीची भाजी चपाती?
स्पायसी आहे.
आणि यानंतर मग आम्ही निघालो होतो घराबाहेर. तर थोडंसं रिलॅक्स किंवा बाहेर जाणं गरजेचं आहे. सो आम्ही शॉपिंगला गेलो होतो आणि सहारा सेंटर म्हणजे सहारा मॉलच्या तिथेच एक नेस्टो नवीन ओपन झालं आहे अल नहादाला, तर तिथे गेलो होतो. आणि म्हणजे खूप मोठं होतं नेस्टो, असं म्हणजे छोटं वगैरे किंवा अल नहदाच्या नेस्टोपेक्षा नक्कीच मोठं होतं कसमियाच्या, परंतु स्टील तिथे एक छान ऑफर्स नव्हत्या ज्या की या कसमियाच्या नेस्टोला होत्या. सो त्यामुळे आम्ही तिथून काही शॉपिंग वगैरे जास्त केली नाही, परंतु भाजी वगैरे घेतली जेवढी लागते तेवढी. तर आम्हाला तिथे मटार खूप स्वस्त भेटली आणि फक्त आठ दिरमला किलो होती, तर मी सव्वा किलो मटार घेतली होती. आम्ही शूज पाहत होतो गाऊला, परंतु तिथे काही आम्हाला खास चांगले भारी शूज भेटले नाही, सो आम्ही तिथे नाही घेतले. आणि इथे पाणीपुरी देखील होती, तर खाण्याची इच्छा झाली होती, परंतु खूप सारी गर्दी होती आणि माझा नंबर किंवा आमचा नंबर यायला अजून एक अर्धा तास लागला असता. हॅलो, आणि आम्ही आताच नेस्टवरून आलेलो आहोत. तर आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मुलंही झोपली. गा राघव आत्ता जस्ट झोपला, गाऊ तर झोपलीत कारण ती जेवूनच गेली होती, सो त्यामुळे. आणि आम्ही सहारा सेंटरच्या नेस्टोला गेलो होतो, तर तिथे एवढ्या काही कुर्तींवर वगैरे म्हणजे कुर्तींवर ऑफर होत्या, परंतु कुर्ती काही एवढ्या खास नाही वाटल्या मला, जशा की इकडे कसमियाच्या नेस्टोला आहेत. तर मला अल नहदाचा म्हणजे अल नहदाचं नेस्टो, तर अल नहदाच्या नेस्टोच्या ऑफर्स एकदम भारी होत्या, म्हणजे भारी आहेत, अजून चालू आहेत ऑफर्स त्या. कोणाला हव्या असेल तर तुम्ही म्हणजे पाहू शकता, परंतु आता भरपूर साऱ्या लोकांनी घेऊन गेलेत, तरी उरलं सुरला माल राहिलेला आहे, त्यातून चांगला शोधला तर भेटतो, नाही असं नाही. आम्ही पण खूप वेळ ट्राय करतो तेव्हा आम्हाला भेटलेलं, म्हणजे काल परवा गेलो होतो आम्ही तेव्हा. तर अशा प्रकारे फक्त त्याच नेस्टोला आहेत असं मला वाटतंय, कारण इकडे बाकी मा बाकीच्या ठिकाणी आहेत ऑफर नाही आहेत, परंतु कॉस्ट जास्त आहे. बाकी तिथे पंधरा वीस पंचवीस दिरामला ड्रेसेसच अवेलेबल नव्हते, म्हणजे सिक्स्टी नाईनच्या पुढेच होते आणि थर्टी नाईनला तर वन पीस होते, असा प्रकार होता तिथे. सो त्यामुळे मी काही घेऊन नाही आले. आणि मला मटार भेटली, मटार होती आठ दिरामला किलो, तर मग मी सव्वा किलो मटार आणली आहे, कारण माझ्या मिस्टरांना फ्रेश मटार खूप आवडते.
त्यामुळे. आणि बाकी गाजर वगैरे घेऊन आली आहे, कारण लाल गाजरं यायला लागलेत आता. तर ती गाजरं आपली इंडियन गाजरं असतात ती. तर म्हटलं बनवला गाजराचा हलवा तर बनवला, कारण मागच्या वेळेलाही गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी गाजरं आणले आणि बनवलाच नाही. तर ते असेच पावभाजी कर किंवा काही केलं त्याच्यामध्ये टाकू टाकून संपवले, थोडेसेच राहिलेत. तर मी विचार करते गाजराचा हलवा बनवेल. आणि आता मी आजचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.